आणि याच गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये अतिशय चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आढावा घेतलाय Micky Ghai.
दहा दिवसाच्या पाहुणचारानंतर आज बाप्पांना परतीचा निरोप देण्याची वेळ आली. काही वेळातच पुण्यात पुण्यातील पाच मानाचे जे गणपती आहेत त्यांच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे आणि दुपारच्या नंतर या ठिकाणी या अलका टॉकीज चौकात एक एक मिरवणूक या ठिकाणी दाखल होणार आहे. त्यासाठी पुणे पोलिसांनी देखील पूर्णपणे सज्ज झालेले आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांचा त्यांना या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या पुण्यातील crime D C P P R Patil sir आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, कश कशा प्रकारे आज नियोजन असणार आहे? विसर्जनची मोठी संख्येने या ठिकाणी मिरवणूक येत असतात.
आज गणपती विसर्जनाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. साधारणपणे एकूण नऊ हजारपर्यंत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी तैनात केलेले आहेत विसर्जन मार्गावरती आणि परिसरामध्ये. आणि थोडासा पाऊस असल्यामुळं आमच्या कर्मचारी वर्गाला आम्ही पावसामध्ये सुद्धा संरक्षण करून रेनकोट आणि छत्र्या वापरून या निमित्तानं बंदोबस्ताच्या सर्व सूचना दिलेल्या आहेत.
सर, त्याचबरोबर या ठिकाणी या मार्गांवर जे चार रस्ते प्रामुख्याने बंद करण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा देखील लावण्यात आले. एकूण कसं असणार आहे सगळं?
हा सगळ्यात महत्त्वाचा चौक अलका टॉकीज चौक किंवा टिळक चौक असे दोन्ही चौक एकत्र आलेले हा एरिया आहे आणि याच्यामध्ये विसर्जन मार्गावरचा हा सगळ्यात महत्त्वाचा चौक असल्यामुळे प्रत्येक मंडळ या चौकात थोडा वेळ थांबून पुढे जात असतं. त्यामुळे इथं सगळ्यात मोठी गर्दी पुण्यामधल्या सर्व भाविकांची आणि प्रेक्षकांची या ठिकाणी राहते. त्यामुळे या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात केलेला आहे.
अशा प्रकारे पूर्णपणे पुणे पोलीस या गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीसाठी या या ठिकाणी सज्ज झालेले आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी Micky Ghai, ABP Majha, Pune.